प्रोत्साहन अनुदान 194 शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण प्रलंबित, 7 सप्टेंबरपर्यंत मुदत, महाआयटीने दिला संदेश. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सन 2022 साठी पात्र ठरलेल्या वाशिम जिल्ह्यातील 194 पात्र खरेदीदारांचे अद्यापही आधार प्रमाणीकरण प्रलंबित असल्यामुळे त्यांना सदर योजनेचा लाभ मिळालेला नाही. या खातेदारांना येत्या 7 सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरण करून घ्यावे लागणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण बाकी आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी आपले आधार प्रमाणीकरण लवकरात लवकर करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून घ्या व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा शेअर करा, कारण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची यादी किंवा पीक विम्याची माहिती हवी असेल तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तर आपण शेतकऱ्यांसाठी व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे. तर तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटेल. लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल तर Description तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटून जाईल. ठिय्या आंदोलन होताच खात्यांचे होड काढल्याने शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. मेरा येथील आंदोलनाचा परिणाम, शेतकऱ्यांची उपस्थिती. लाडकी बहीण योजनेमध्ये चक्क पुरुषाने भरला अर्ज, तपासणीत आढळले, अर्ज केला रद्द, प्रशासन करणार विचारणा. फेब्रुवारी ते एप्रिलमधील पीक नुकसान याद्या तयार करण्याची प्रक्रिया, बाधितांसाठी 21.32 कोटी मिळाले, खात्यात मात्र रुपयाही आला नाही. राज्य शासनाने फेब्रुवारी 2024 ते एप्रिल 2024 पर्यंत नैसर्गिक आपत्तीने झालेल्या पीक नुकसानीपोटी जिल्ह्यातील 11,809 बाधित शेतकऱ्यांसाठी 21,32,96,000 रुपयांचा निधी 2 ऑगस्टच्या निर्णयान्वये मंजूर केला. तथापि महिना उलटला तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम जमा झाली का? आम्हाला कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे व तुमचे नाव नक्की सांगा. 1.5 महिन्यामध्ये प्रथमच दरात सुधारणा, तरीही हमीभावापेक्षा कमी. बाजार समित्यांमध्ये आवक घटली, सोयाबीनचे दर 4,500 वर. सोयाबीनला कोठे किती कमाल दर मिळाला बघा. वाशिममध्ये 4,415 रुपये कमाल दर मिळालेला आहे. तसेच कारंजामध्ये 4,400, मंगरुळपीर येथे 4,455 तर मनोरा येथे 4,400 रुपये असा सर्वसाधारण कमाल दर मिळालेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर खाद्यतेलाच्या मागणीत वाढ होत आहे, त्यामुळे सोयाबीनच्या तेलाचे दरही मागील 8 दिवसांपासून काहीसे वाढत आहे. याचा परिणाम बाजारावर होत असून मागणीच्या तुलनेत सोयाबीनचा पुरवठा कमी असल्याने सोयाबीनच्या दरात आता वाढ होत असल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. यापुढेही सोयाबीनच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवलेली आहे. जुने रेशन कार्ड गहाळ झाले तर आता मिळणार ई शिधापत्रिका, ऑनलाईन अर्ज आवश्यक, महसूल विभाग करणार पडताळणी. याबाबतची अधिक माहिती हवी असेल तर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटून जाईल. व्हिडिओच्या वरती व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. टँकर विहीर अधिग्रहणाचे पैसे प्रलंबित, उन्हाळ्यात पाणी पाजले, पैसे हिवाळ्यात मिळणार काय?
ला निनाचा प्रभाव, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार पर्जन्यवृष्टी, मान्सूनचा मुक्काम वाढणार. सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात कमी दाब निर्माण होण्याची शक्यता. खरीपाच्या काढणीला फटका तर रब्बीच्या पेरणीला होणार फायदा. शिवराय हे आपले दैवत, कृपया यावरती राजकारण करू नका असे मुख्यमंत्री यांनी म्हटले. शिवाजी महाराजांच्या चरणावर 100 वेळा डोके ठेवायला मी तयार आहे. भटके विमुक्त बांधव शासकीय योजनांपासून वंचित, ना आधार कार्ड ना रेशन कार्ड, जिवंत असल्याचा पुरावा काय? जेवढा कांदा लावला त्याच्या 515 पट पीक विमा काढला, बनावट पीक विमा भरण्यात गेवराई आघाडीवर. एका गावाला मिळणार 54 लाखांचे अनुदान, गावकऱ्यांना मधाचे बोट, गाव तयार झाले तर शासनाचे 90% अनुदान, परिसरात फुलोऱ्याची गरज. 3 लाख हेक्टरवरील पिकांचा उतरविला विमा, नुकसान झाल्यास मदतीची आशा, विमा काढत पिके केले संरक्षित, आता नशीब कंपनीच्या हाती. गौरी गणपती उत्सव होणार गोड, 2 लाख किट वाटपाचे नियोजन, 1 सप्टेंबरपासून आनंदाचा शिधा वाटपाला होणार सुरुवात. सोयाबीनला अळ्यांनी पोखरले, कृषी विभागाचे मार्गदर्शन मिळेना, शेतकरी चिंतेत. साहेब तुम्हीच सांगा, यापुढे सोयाबीनचा पेरा घ्यावा की नाही? तांत्रिक अडचणीमुळे केवायसीच्या प्रक्रियेत अडथळा येत आहे. 51% नागरिकांची रेशन कार्डशी मोबाईल नंबर जोडणी पूर्ण झालेली आहे. आधार केवायसीकडे पाठ. अवघ्या 10 मिनिटात पोलिसांचा पोहोचतोय फौजफाटा, मदतीसाठी डायल करा 112. सध्या स्थितीमध्ये यंत्रणेला प्रतिदिवशी 41 कॉल. सेलू तालुक्यामध्ये 513 मिलीमीटर पावसाची नोंद, भीज पावसाने पीक बहरात, पाणी पातळीत अपेक्षित वाढ नाही. जलसाठा 76.74%, यंदाची स्थिती चांगली, धरणाच्या पाणीसाठ्यात होते वाढ, गतवर्षीपेक्षा 90% वाढ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.